ज्याला कमेंट करायचे ते हिंदीतलं करा, त्याला मराठी कळत नाही. त्याला मी मगाशीच विचारलं, देवा थापा थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये? टाळ्या वाजून सर्वांनी प्रोत्साहन द्या कुस्तीला. खरोखर अभयदादा, वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही कुस्ती मैदान घेतलं आणि अखंड कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेला आहात. एकच वादा अभय दादा अशी घोषणाही सुरुवात झालेली आहे. आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजे सर आणि परशुराम पवार सर, आज गुरुपौर्णिमा आहे पण मुकी कुस्ती बोलकी केली ते गुरुवर्य शंकरांना पुजारी.
जगदाळे सर, तुम्ही क्रीडा शिक्षक आहात,
बरोबर?
तुम्हाला इतिहास माहित आहे, खेळाडू कसा असतो, खेळाडू कसा वाढतो. या माणदेशातील हे ऐतिहासिक मैदान आहे जगदाळे सर.
म्हणून मगाशी डोंबे सर, मगाशीच आमचे मल्ल सम्राट गुरुवर्य रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं, विनाशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते. आणि म्हणून रावसाहेब बाप्पांनी मगाशी मोलाचा सल्ला दिलेला आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं अभयदादांना, त्यांचा आज वाढदिवस. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात, अनेक जण गौतम पाटीलला आणतात, अनेक जण सायली पाटीलला आणतात, पण अभयदादांनी कुस्ती मैदान घेऊन या लाल मातीशी इमान राखलेला आहे. तेव्हा सर्वांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या करा अभयदादांच्यासाठी. अवघी दुमदुमली वरकुटे नगरी आणि याचसाठी केला होता अट्टाहास. आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला. दादा, खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात. आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी. क्रीडा क्षेत्रात
जगदाळे सर ज्यांच्या घरात कुस्ती वाढली, ज्यांनी कुस्ती वाचली, ज्यांनी कुस्ती शिकली, त्यांनी हे कुस्ती मैदान ठेवलं.
आणि सामाजिक क्षेत्रात
आपल्या वडिलांचा वसा वारसा समोर नेण्याचं काम त्या नेतृत्वानं केलं. लाल मातीशी एकनिष्ठ राहण्याचा आशीर्वाद पिताश्रींनी दिला आणि तोच समोर जोपासण्याचं काम अभयदादांनी या माणदेशामध्ये केलंय. त्या अभयदादांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राष्ट्रीय कुस्तीचं जंगी मैदान या ठिकाणी.
देवा कुस्ती करिए, रवि कुमार कुस्ती करिए. आप दोनों को भी खासियत मालूम है, किसमें कितना दम है. एकदा जोरदार टाळ्या वाजवून दोघांना शुभेच्छा द्या. सर्वांना विनंती आहे माझी. आणि ही मनोरंजनात्मक कुस्ती.
पाहुणे येणार आहेत.
देवा थापा आणि रवी कुमार कुस्ती करिए.
आपण लावूया का?
कुछ करिए, कुछ करके दिखाइए, नाम भी कमाइए और दाम भी कमाइए. अटॅक, अटॅक पाहिजे देवा. शाबास. रवी कुमार, अटॅक पाहिजे. वा. ओ धोबी धोबी.
चालू कुस्ती आता, चालू कुस्ती आता. कुस्ती
या.
दोन्ही जागा सोडायची नाही. अस्सल कुस्ती काय असते ते आता बघायचं.
चांगली कुस्ती आता.
अस्सल कुस्ती काय असते ते आता बघायचं. कुणी
काय असतो कुस्ती होती.
पाहण्याची वेळ आली. माणदेशाच्या
आदरणीय अभय सिंह दादांना विनंती करतो.
आणि आता फायनलची कुस्ती.
प्रभाकरजी देशमुख सर.